दोन्ही बातम्या सविस्तरपणे जाणून घेऊयात. Congress ही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावरती लढवणार अशी माहिती काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar यांनी दिलेली आहे.
आमच्या मुंबई महानगरपालिकेच्या नेत्यांनी ठरवलं आहे की आम्ही स्वतंत्र लढणार, त्यामुळे कोणाला किती जागा हा प्रश्न निर्माण होत नाही.
आता याच संदर्भात काँग्रेसचे प्रदेश सचिव Rahul Dive यांची देखील प्रतिक्रिया समोर आली आहे आणि Harshvardhan Sapkal यांनी सांगितलंय की आपल्याला नव्या भिडूची गरज नाही असं Rahul Dive यांनी म्हटलंय. वरिष्ठांच्या सूचनेनुसार आम्ही चाचपणी देखील केली. प्रदेश Congress जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल असं दिवे यांनी म्हटलंय.
प्रदेशाचे सेक्रेटरी Rahul Dive आपल्यासोबत आहेत, ज्यांनी Nashik च्या पत्रकार परिषदेमध्ये Congress पक्षाची भूमिका मांडली होती. नेमकं काय होतंय? तुम्ही एक वेगळी भूमिका मांडतायत, Sachin Sawant वेगळी भूमिका मांडतायत.
नाही, निश्चित माझी जी भूमिका आहे स्थानिक पातळीवर स्थानिक लोकांची चर्चा करून भूमिका मी मांडत आहे आणि आमचे प्रदेशचे Sachin Sawant यांनी जी भूमिका मांडलेली आहे ही प्रदेश Congress कमिटीची आहे. मी बैठकीमध्ये सुद्धा आम्ही स्पष्ट केलं की आम्हाला प्रदेश Congress कमिटीने स्पष्ट सांगितलं होतं की आपण स्थानिक ठिकाणी निर्णय घेऊन शेवटी निवडणुका स्थानिक तुम्हाला निवडाय निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि म्हणून तुम्ही निर्णय घ्या आणि तुमचे निर्णय काय होत आहे याचा प्रस्ताव आम्हाला मंजुरीला पाठवा. आम्ही त्या पद्धतीनेच या ठिकाणी चाचपणी करत आहोत. आज Mahavikas Aghadi म्हणून आजची बैठक आणि प्रेस होती, त्या बैठकीला मनसे आली होती आणि निश्चित आम्ही सगळ्यांनी विचार केला का मनसेला सोबत घेतलं तर काय राहील, कसं आपल्याला त्याच्यामध्ये सकारात्मक लोकांचा प्रतिसाद मिळेल, त्या बाबतीमध्ये आम्ही आमची भूमिका मांडली. या बाबतीमधला सगळं संपूर्ण सारांश आम्ही आदरणीय Balasaheb Thorat यांच्या कानावर टाकणार आहोत. त्यांनी आम्हाला चार वाजताची वेळ दिलेली आहे आणि लोकांची मागणी आहे की Bharatiya Janata Party ला सत्तेपासून लांब ठेवायचं आहे, त्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल असं जनतेतून आवाज आला होता आणि म्हणून आम्ही आज एकत्र बैठक निश्चित घेतलेली आहे. निश्चित मनसेसोबत आमचे विचार मतभेद आहे हे काय आम्ही नाकारत नाही, परंतु निवडणुकीच्या ज्या मुद्दे आहे नगरपालिकेचे ते स्थानिक मुद्दे आहे. स्थानिक जो काही भ्रष्टाचार भारतीय जनता पार्टीने केलेला आहे त्याच्या विरोधात आम्हाला सगळ्यांना एकत्र यायचं आहे, परंतु आम्ही आमची भूमिका ही प्रदेशला कळवणार आहोत. शेवटी प्रदेश Congress कमिटी आम्हाला जो निर्णय घेईल तो निर्णयाला आम्ही बांधील आहोत.
स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार नाहीत असं Sachin Sawant म्हणतायत.
नाही नाही स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार निश्चित आम्हाला नाहीये, परंतु निर्णय घ्यावा हा प्रस्ताव आम्हाला मांडण्याचा अधिकार आहे. आमचा लोकशाही पक्ष आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचं मन मांडण्याचा अधिकार आहे. मी एक लोकप्रतिनिधी आहे, गेल्या पंधरा वर्षापासून मी लोकप्रतिनिधी म्हणून महापालिकेमध्ये Congress पक्षाचा सदस्य म्हणून निवडून येतो. मला माझा मत मांडण्याचा अधिकार आहे.